अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. भगवान खंडोबा यांना भगवान शंकराचं रूप मानलं जातं. त्यांना विविध नावाने ओळखलं जातं. खंडोबा, मल्हारी, मार्तंड अशी विविध नावे आहेत. भगवान खंडोबांनी राक्षस मणिमल्ल यांच्याशी केलेले युद्ध सहा दिवस चालले होते आणि सहाव्या दिवशी षष्ठी तिथीला विजय मिळाला. यामुळे हा उत्सव सहा दिवस साजरा केला जातो. चंपाषष्ठी कधी आहे, कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. षष्ठी तिथीचा आरंभ पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दहा वाजून छप्पन्न वाजता सुरू होणार आहे आणि षष्ठी तिथी समाप्ती सत्तावीस नोव्हेंबर बारा वाजून एक मिनिटांनी संपणार आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार हा मुख्य दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस सर्वत्र उत्सव म्हणून साजरा केला जाईल. या दिवशी ओम खंडोबा मल्हारी मार्तंडाय नमः हा मंत्र जप करावा. या दिवशी शक्य असल्यास उपवास करतात. फळहार फळहार किंवा हल हलका आहार या दिवशी घेतला जातो. चंपाषष्ठीचे पूजन केल्यास विघ्न दूर होतात, घरात शांती आणि नोकरीतील अडथळे दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जा येते, आत्मविश्वास वाढतो. यामुळे चंपाषष्ठीला मल्हारी सप्तशतीचे पूजन केले जाते, तसेच पारायण देखील केले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.